संपूर्ण हिंदुस्थानात ज्या विठ्ठलाला आज आषाढी एकादशी निमित्त वंदिले जाते, आजच्या कलियुगात अवतार घेऊन चक्क भक्तांनी दिलेल्या विटेवर पंढरपूर येथे उभा राहिलेला तोच हा पांडुरंग. अखंड हिंदुस्थानातील भाविक आषाढी कार्तिकी एकादशी निमित्त पायी यात्रा करत पंढरपूर येथे दर्शन घेण्यासाठी दिंडीने जात असतात. असंख्य हिंदू बांधव, 18 पगड जातीत विभागलेला बहुजन समाज विठ्ठल नामाचा गजर करत एका भगव्या ध्वजाखाली एकत्रितपणे जमा होऊन लाखोने ऊन, तहान, पाऊस, वारा या सगळ्या गोष्टी सोसत चक्क 22 दिवस नामस्मरणात तल्लीन होऊन जात असताना काही भाविक दर्शनासाठी वंचित राहू नये याकरिता नांदगाव शहरात संत शिरोमणी सावता महाराज समितीने चक्क चंद्रभागेच्या तीरी नाहीतर शाकंभरी नदी तीरावर विठ्ठल रुक्मिणी मंदिर बांधून तालुक्यातील जनतेला विठ्ठलाचे दर्शन उपलब्ध करून दिले आहे. हजारो भाविक दर्शनासाठी रांगा लावून शिस्तीत दर्शन घेत अशी माहिती आमच्या लोकशास्त्र न्यूजच्या वृत्तवाहिनीशी बोलताना राजाभाऊ मोरे यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर. लोकशास्त्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.